Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडी नुकत्याच संपन्न झालेल्या आहेत आणि यामध्ये आजची फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपद निवड झाली आहे. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. राजे, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अ, आपली राष्ट्रवादीच्या फलटण तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे आहे आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, पक्षाने जी जबाबदारी दिली तालुका अध्यक्ष म्हणून, राष्ट्रवादी पक्षाची भूमिका असं आहे की जे जिल्ह्यातले लोक काम करतात त्यांना तालुक्यातनं पक्ष संघटनातनं काम करायची अशी राष्ट्रवादी काँग्रेसची अजितदादांची भूमिका आहे. म्हणून तुम्ही बघितलं तर कोरेगावमध्ये शिवाजीराव महाडिक जे जिल्हा परिषद अध्यक्ष झाले त्यांना जबाबदारी दिली. फलटणमध्ये मी आज जिल्हा बँकेवर काम करतोय म्हणून मला फलटणची जबाबदारी दिली. युवराजला मानची जबाबदारी जी जो नगराध्यक्ष म्हणून काम केलं आणि तिथलं नियोजन मंडळचं पण त्यांनी काम केले. म्हणून पक्षाची भूमिका सातारा जिल्ह्यातली की जे जिल्ह्यात काम केलं त्यांनी तालुक्यात संघटनेचं काम करायचं आहे.
अ, खरं तर तुम्ही लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, अगदी पहिल्या फळीमध्ये आक्रमकपणे काम केलं आणि विधानसभेला तर तुम्ही रिझल्ट मिळवून दिला.
आम्ही पक्षाचं आणि महायुतीचं धर्म पाळलं. काय काय वेळाही राजकारणमध्ये आपण जेव्हा राजकारण करतोय की काय काय निर्णय आपल्या मनासारखे होत नाही, परंतु ते आपण बाजूला सोडून आपण जे पक्षाने आदेश दिले त्या पक्षाचं आपण जर त्या पक्षाचं काम करत असेल तर त्या आदेशानं काम करत आपण पुढं जायचं आहे. खासदारकीला आम्हाला फार कमी वेळ मिळाला आणि त्याचा परिणाम आम्ही मतातनं दाखवू शकलो नाही. म्हणजे लगभग आम्हाला चार पाच दिवस प्रचाराला मिळाले आणि एक एकदम चार पाच दिवसातला कार्यकर्त्यांना कन्व्हिन्स करणं किंवा कार्यकर्त्यांना हे करणं की ते सोपं झालं नाही. परंतु आमदारकीला आम्हाला बरेचसे दिवस मिळाले आणि आमदारकीला आम्ही एक स्ट्रॅटेजीनं आमदारकी इलेक्शन लढवली आणि त्याचंच रिझल्ट आपल्याला सचिन पाटील एक राष्ट्रवादीचा आमदार म्हणून प्रचंड मतानं तीस वर्षाची सत्ता घालून सचिन पाटीलच्या रूपानं फलटण तालुक्याला आपल्याला आमदार मिळाला.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही कार्यरत होता आणि ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाची विभागणी झाली, अजितदादा स्वातंत्र्य झाले, पवार साहेबांचा पक्ष स्वातंत्र्य झाला, तुम्ही पहिली पसंती अजितदादांच्या बरोबर राहण्याची दिली.
तेव्हा अख्ख्या गटानेच अजितदादांच्या राहण्या आमची बैठक झाली. रामराजे तेव्हा आम्ही रामरायांबरोबर काम करत होतो आणि तेव्हा अख्ख्या गटाने ठरवलं की बाबा जर आपल्याला तालुक्याचा विकास करायचा असेल आणि आपल्याला अजितदादांबरोबर राहायला पाहिजे आणि म्हणून आम्ही अजितदादांबरोबर भूमिका आमची घेतली होती. नंतरच्या काळात रामरायांनी त्यांची भूमिका बदलली. जरी ते बाहेर ओपन पडले नाही, बट बाकीचे सर्वच कार्यकर्ते त्यांचे सर्व कार्यकर्ते फलटण तालुक्याचे शरद पवारांना साथ दिली, तरी मी स्वतःहून अजितदादांना साथ देऊन अजितदादांच्या गटाचं काम करत राहिलो.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही सामाजिक क्षेत्रात कार्यरत कार्यरत आहात, राजकीय क्षेत्रात कार्यरत आहात. नेमकं दादाराजेंच्या पासून तुम्हाला खरं तर बाळ बाळकडू मिळालं आहे.
हे बघा, आमचं घराणं आपण बघितलं दारांपासून दारां सेवन्टी एटपासून राजकारणात आहेत. पहिलं ते कारखान्याचे उपाध्यक्ष राहिले, पस्तीस वर्ष जिल्हा बँकेचे संचालक म्हणून काम केलं. तुम्हाला माहीत आहे, दोनदा खासदारकी लढवली. आणि त्यांनी आम्हाला एकच बारकडू केलं की बाबा एकदा शब्द दिला तो शब्द पाळा. आणि तेच आमच्या घराण्याचं प्रामुख्याने की कुठल्याही इलेक्शनला कुठल्याही माणसाला आम्ही शब्द दिला तरी तो शब्द पाळतो. आमचं राजकीय जीवनाचं काय होईल त्याचा परिणाम आम्ही कधीही बघत नाही.
तालुका अध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे, कशी आहे रणनीती आगामी आता?
तालुका अध्यक्ष झाल्यानंतर मला राष्ट्रवादी वाढवायला लागणार. राष्ट्रवादीला जे आज एक संपर्क पडला आहे की राष्ट्रवादीचं काय ते तुम्हाला काही दिवसानं दिसेल. राष्ट्रवादी आपल्या तालुक्यात कशी वाढती. तीस वर्ष राष्ट्रवादीचं ऑफिस नव्हतं, एक आठ दहा दिवसात आज सेशन चालू आहे. सेशन जरासं संपत आल्यानंतर नितीन काकांच्या हस्ते आम्ही राष्ट्रवादीचं ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. ऑफिस चांगलं भव्य दोन हजार स्क्वेअर फूटचं ऑफिस राष्ट्रवादीचं पक्षाचं केलं आहे. आणि दुसरं, राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष म्हणून फलटण तालुक्याचं महायुती एकत्र ठेवणं ही माझी जबाबदारी आहे. मग त्यात एकनाथ शिंदेंचे शिवसेना असो, भाजप असो आणि आमचं राष्ट्रवादी असो, हे तिन्ही पक्ष हे एकत्र ठेवणं ही माझी जबाबदारी तालुका अध्यक्ष म्हणून फलटण तालुक्यापुरतं तर राहणार आहे.
खरं तर एक प्रश्न अगोदरचा राहून गेला, शिवरूपराजेंचा प्रवास कसा आहे, राजकीय प्रवास?
<laughs> माझा राजकीय प्रवास एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये झाला होता. पंचायत समितीची इलेक्शन नुसतं स्थापन झाली होती. त्यात आपल्याला सर्वांना माहीत आहे की स्वर्गवासी आलते आणि आमच्या भागातले तीन आलते. आमचे विमान म्हणून चिन्ह तीन आम्ही लढवले स्वतंत्रपणानं. आणि तेव्हा सत्ता बदलाची खरं संधी होती आणि आम्ही सत्ता बदलून संजीव बाबांना सभापती केलं. तेव्हापासनं खरं माझं राजकीय जीवन सुरू आहे. आणि तेव्हापासनं पण राजे गटाचं राजकीय जीवन, संजीव बाबा सभापती झाल्यापासनं राजे गटाचं पण राजकीय जीवन तेव्हापासनं सुरू आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की माझा भाग ह्यो पूर्व भागाने राजे गटाचा पाया रचण्याला प्रचंड सिंहाचा वाटा आहे. हे जर तीन सीट आम्ही तेव्हा दिलं नसतं तर संजीव बाबा सभापती झाले नसते. हा माझा कायमचा दावा राहणार.
फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून तुम्ही काम पाहिले, त्याचबरोबर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालकही काम पाहतायत तुम्ही सध्या.
मी दहा वर्ष म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती म्हणून काम बघितलं. मी जेव्हा सभापती झालो तेव्हा पाच हजार रुपये शिल्लक होते आणि जेव्हा मी सभापती पद सोडलं तेव्हा जवळजवळ त्या काळी तीस लाखाच्या एफ डी आणि सर्व कर्मचाऱ्यांचे पगार पाच तारखेच्या आत दहा वर्षात मी करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी अजून एक दहा वर्ष संचालक म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीत काम केलं. म्हणजे टोटल मी पंचवीस बावीस वर्ष सदस्य म म्हणून काम केलं आणि दहा वर्ष सभापती. त्याच्यानंतर दहा वर्ष मी पंचायत समितीत काम केलं. त्यापैकी पाच वर्ष मी गटनेता म्हणून काम केलं. त्याच्यानंतर दोन अडीच वर्ष मी संघात गेल्या पंधरा ते वीस वर्ष संचालक म्हणून विश्वास बापूंच्या अध्यक्षतेखाली मी काम करतोय आणि संघटनेत मी पहिल्यांदाच काम करतोय. एक जबाबदारी तालुका अध्यक्ष म्हणून मी संघटनेत पहिल्यांदाच काम करतोय. जिल्हा बँकेत गेल्या मी मागच्या टर्ममध्ये पण मला दादा जे वाढल्यानंतर मला घेतलं गेलं आणि ह्या खेपेला तर मी बिनविरोध निवडून आलो आहे आणि सात वर्ष मला झाले की जिल्हा बँकेत मी काम करतोय.
आगामी काळामध्ये आता पक्ष विस्तार करताना, पक्षाची वाढ करताना कशी रणनीती असणार फलटण तालुक्याच्या दृष्टिकोनातून?
नाही, रणनीती म्हणजे आम्हाला पक्षवाढ, आमच्या पक्षामध्ये लोक आहेत, लोकांनी आम्हाला साथ दिलं हे आम्हाला आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्हाला तुम्हाला सर्वांना दिसलं असेल. राष्ट्रवादी आणि बी जे पी एक संघ आणि शिवसेना एकनाथ शिंदेची आम्ही एका ताकदीनं लढलो म्हणून आज सचिन पाटील अठरा हजारनं निवडून आल्यात. हे आमचं पक्षाचं कुठे तर ताकद आहे हे आपल्याला दिसते आणि हेच आम्हाला ताकद, हीच सगळ्यांना एकत्र ठेवणं, राष्ट्रवादीतले जे लोक आहेत त्यांना आम्हाला आता एकत्र करणं. आणि मला जे अजितदादांनी तालुका अध्यक्ष केलं की ते तालुका अध्यक्ष ह्याच्यासाठीच केलं की लोकांना विश्वास पड हे ला पाहिजे की बाबा फलटण तालुका राष्ट्रवादी जिवंत आहे आणि एक एक भक्कम माणूस तुम्हाला तालुका अध्यक्ष म्हणून दिले, ही आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत मेसेज द्यायचा आहे. माझी निवड अजितदादा आणि सुनील तटकरेंनी केले. मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नितीन काकांनी पण स्वतः सांगितली आणि त्यांचा आदेश म्हणून राष्ट्रवादी तुम्हाला पुढच्या दिवसात वाढताना तुम्हाला दिसेल.
आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था होऊ घातल्या आहेत, नगरपालिका आहे, कशी रणनीती असणार आपल्या पक्षाची, कारण मित्रपक्ष आहेत या ठिकाणी आपले?
नाही, आमची रणनीती आता त्या त्या वेळेला ठरणार आहे. आज मी त्याच्यावर बोलू शकत नाही, परंतु मी तुम्हाला एक आज सांगू शकतोय की आम्ही तिघं एकत्र राहून इलेक्शन लढणार आहे. वरनं काही ठरलं तर फलटण तालुक्यापुरतं आम्ही तिघं एकत्र.
कार्यकर्त्यांसाठी काय सांगाल नेमकं?
कार्यकर्त्यांना एकच मी विश्वास देऊ शकतोय की महायुतीची सत्ता आहे, अजितदादासारखा आम्हाला नेता उप मुख्यमंत्री म्हणून मिळाला आहे. कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी वाढवायला माझी साथ द्यावी, माझ्याबरोबर यावं आणि तुमचं जे काय अडचण आहे ही आम्ही राष्ट्रवादीचं ऑफिस खोलल्यानंतर आम्ही एक दिवस तिथं देणार आहे आपल्याला. मग ते ठरेल, बुधवार असेल किंवा मंगळवार असेल, आम्ही त्या कार्यालयात बसून जे काय अडचण आहे लोकांची ते आम्ही तिथं बसून एक दिवस कायमचं फलटण तालुक्याकरता मी एक दिवस असीन, आमदार स्वतः एक दिवस असतील, असं एक ही सिस्टम पाळून लोकांना जे आजपर्यंत जायची कुठे संधी नव्हती. ते राष्ट्रवादी कार्यालय स्थापन झाल्यानंतर तिथं येऊन त्यांची तक्रार, त्यांची अडचणी मांडायला आम्ही दोघं राष्ट्रवादीच्या तर्फे त्यांच्याकरता मदतीला आम्ही तिथं राष्ट्रवादी कार्यालयात बसलेला असणार.
अ, निश्चितच एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पासून फलटण पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राजकारणात प्रवेश करून नंतर सातारा जिल्हा बँकेचे संचालक पद असेल, सलग दोनदा असेल, त्याचबरोबर अ, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पद पद असेल, अ, अगदी अ, सभापती पद असेल, त्याचबरोबर अ, या ठिकाणी आता नुकतीच त्या अ, शिवरूप राजेंवरती अ, तालुक्याची जबाबदारी सोपवलीत असे नवनिर्वाचित फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर आपल्या समवेत होते. आगामी काळामध्ये फलटण या ठिकाणी आठवड्यातून एकदा स्वतः त्या ठिकाणी अ, कार्यालयामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अ, आमदार साहेब जे सचिन पाटील आहेत अ, पक्षाचे, तेही उपस्थित राहून लोकांच्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून अ, प्रयत्न करणार करत राहणार असल्याचंही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी आसू.